घ्यायच्या, आपल्या कुलदेवतेचं, कुलस्वामिनीचं आणि आपल्या गुरु महाराजांचं स्मरण करून त्याच्यावरती अक्षता सोडायच्या. हर ओम गुरुदेव महादेव गुरुदेव सदाशिवं गुरुतत्व परमनाथी तस्मै श्री गुरुवे नमः. ओम स्वस्ति न इंद्रो वृद्धसेवाः स्वस्ति न पूषाः विश्ववेदाः स्वस्ति न साक्षो अरिष्टनेमि स्वस्ति नो बृहस्पतिर्दधातु. इति श्री स्वस्ति पुण्यावचन देवता पूजनार्थमं गंधाक्षतपत्र पुष्पाणि समर्पयामि. धूपं दीपं दर्शयामि. धूपनार्थमं प्रार्थनापूर्वक नमस्कारं करोमि. नमस्कार करायचा आणि नंतर परत आपल्या जगाच्या पाठीवरती सात गुरु असतात. आपण तिथं सात वेडे मांडले, तुमच्या समोरच मांडलेले बघा. तर ते सात वेडे म्हणजेच आपले आई वडील. नंतर आपल्याला आई वडिलांनी जन्म दिल्यानंतर आठव्या वर्षी तुम्हाला गुरु भेटतात. ते आपल्याला दीक्षा आपली असती. ते दीक्षा म्हणजेच आपल्या परंपरेनुसार जे कोण जानवं घालतं, कोण लिंग घालतं, हे गुरु आपल्याला आपल्या कुलगुरुप्रमाणे ते गुरु भेटत असतात, ते तिसरे गुरु असतात. नंतर चौथे गुरु आपल्याला ज्या टायमाला मुलं मोठे झाल्यानंतर आपल्याला लग्न होतं, त्या लग्नामध्ये गठबंधन करणारे जे प्रापंचिक जे पायरीवरती चढवण्यासाठी त्याची जी गाठ बांधली जाते त्याला प्रापंचिक गुरु म्हणजे चौथी गुरु भेटत असतात. नंतर आपल्याला परत आपल्याला मुलं बाळ झाल्यानंतर चांगल्या पद्धतीने यशकीर्तीसाठी आपलं मार्गदर्शन करणारे मार्गगुरू भेटत असतात, शिक्षक गुरु भेटत असतात. असे ते दोन प्रकारचे गुरु आपल्याला मोठे झाल्यानंतर भेटतात. आणि शेवटच्या अंत्येष्टीला मोक्ष गुरु. आपल्याला ह्या भूतलावरती जन्म आला, प्रत्येकाला हा मोक्ष आहे. तसं मोक्षामध्ये सुद्धा आपल्याला मोक्ष मिळवू शकत नाही, त्यासाठी शेवटच्या मोक्षाच्या टायमाला मोक्ष गुरु भेटत असतात. आणि ते मोक्ष गुरु असे सात गुरु या जगाच्या पाठीवरती आहेत. आणि त्या सात गुरूंचा सदैव आशीर्वाद आपल्या पाठीशी. आपल्याला गुरु माहिती नसले तर सुद्धा त्या गुरूंचं आपण इथं पूजन केलं जातं. तर हातामध्ये अक्षत घ्यायच्या आणि आपल्या गुरुदेवतेचं आपल्या स्मरण करून त्या सात विड्यावरती अक्षत सोडायच्या. हरोम गुरुदेव महादेव गुरुदेव सदाशिवम गुरुतत्व परमनाती तस्फुलान पाणी तस्मै श्री गुरुवे नमः. ओम तदाचार्याय विद्महे उपाचार्याय धीमहि तन्नो जंगम प्रचोदयात. तिथं फुल ठेवा एका विड्यावरती तिथं. हर ओम यथो प्राप्त पूजनार्थमं सकल दोष परिहार प्रीत्यर्थम आरती तटवायचं. धूपम दीपम दर्शयामि. धूपनार्थमं शुद्धोदकेन स्थापयामि. हर ओम घंटानादं श्रावयामि. गुरुतार्थमं यथो प्राप्त पूजनार्थमः सकल दोष परिहार प्रीत्यर्थम.
दिव तयार करू द्या आता.
हं?
दिव तयार करू द्या.
वाती घालून ठेवा बाई, वाती वाती घालून ठेवा, नंतर त्यात ही घालून
तिथं आहे दुसरे वाती.
फुलवात्या आहेत त्या घालू दे का?
घाला घाला. नंतर आपण आपल्या गुरूंच्यासाठी, गुरूंचं कधीही रिक्त हाताने आपण कोणतेही पूजन केलं जात नाही. सात प्रकारचे गुरु असतात. आज आपण आपल्या घराची वास्तू शांत करत असताना पहिल्यांदा गुरुला दान झालं पाहिजे आणि हे पैसे आपल्या प्रपंचाला कधीही वापरले जात नाहीत. ही गोशाळेला, गुरुमठाला, नंतर आपले अनाथ आश्रम असतात, ज्यांचे आई वडील आहेत. काय काय मुलं काय करतात, आई वडिलांना आपल्याला सांभाळायला नको म्हणून अनाथ आश्रमामध्ये पाठवून दिले जातात. काय काय मुलांना आपल्या वृद्ध आश्रमामध्ये वृद्ध आश्रमामध्ये आपल्या आई वडिलांना पाठवले जातात. परत मुलांच्या वसतिगृहामध्ये जे बाल आश्रम असतात त्या आश्रमामध्ये मुलांना सुद्धा सांभाळायला नको म्हणून त्या मुलांना सुद्धा आता आया आल्यात. आता साधारण आता एखादी मुलगी जर कुठेतरी सर्व्हिसला असली किंवा म-, तिचा वडील सर्व्हिस असला तर ते काय करतात, पाळणाघरामध्ये सोडवल्या जातात. म्हणजे एवढे सगळं असून सगळं आपल्याला मुलांचं संगोपन करण्याची सगळं ताकद आपल्यामध्ये नाही. तर हे आपल्याला गुरूंनी आपल्याला मार्ग चांगला द्यावा त्यासाठी आपल्याला तिथं सात गुरूंच्यासाठी तिथं सातशे एकावन्न रुपये ठेवले जातात. आणि तुम्हाला म्हणले जातात तिथं माझ्या हातून चूक झाली असेल किंवा माझ्या गुरूंच्या हातून पुढच्या पिढीमध्ये चूक होत असेल तर त्यांना चांगला मार्ग द्या. आणि हे पैसे आपल्या कुटुंबाला वापरले जात नाहीत. हे सगळे पैसे अनाथ आश्रमामध्ये, गोशाळेमध्ये हे दिले जातात आणि हे दान पहिलं आपल्या घरामध्ये झालं जातं. तर त्यावरती सातशे एकावन्न रुपये ठेवायचे, त्यावरती पाणी सोडायचं आणि हात लावून मी तुम्हाला सांगतो ते म्हणायचे आहेत गोष्टी त्या, ते तुम्ही म्हणायचे आहेत. त्यावरती सातशे एकावन्न सातशे एकावन्न रुपये ठेवा.
सातशे सात.
एक रुपया सुट्टा आहे त्याच्यावरती, फक्त सातशे पन्नास रुपये ठेवा त्यावर.
हां,
त्याच्यावरती गुगळ्या वगैरे घातल्या नाहीत का तुम्ही?
सोना घुगऱ्या नाही घातल्या.
याच्यावर घाला की प्रत्येक नैवेद्य बघा. आपण बाळाचं बारसं करतो, घुगऱ्या वाटल्याशिवाय बा-, नाव ठेवतो का? हं? नाही नाही, तसं
हा बोला की. हॅलो.
त्या मधल्या विड्यावरती ठेवा. तिकडनं तीन सोडून तिकडनं तीन सोडून चौथ्या विड्यावरती ठेवा आणि त्यावरती पाणी सोडा.
आलो आलो.
हाय तिथं रुपये त्याच्यावर.
हे तुपाचं घेऊ का?
हं? तेलाच घालायचे तिथं. त्या केळाच्या तिथे ठेवा आणि त्या पैशावर पाणी सोडा तिथं. आणि मी तुम्हाला म्हणायला सांगतो ते म्हणायचं. तुम्ही दोघं जण आता इथं तुमचे इथं इथं कोण राहणार आहे? तुम्ही आणि दोघं जोडी कुठे आहे तुमची? हां, तुम्ही इथं लागणार आहे लगेच आता. तिथं ठेवा.
पुढे इथं तो
त्या चौथ्या चार नंबरच्या विड्यावरती ठेवा तिथं. हा, तिथं ठेवा तिथं. हा, तेव्हा पाणी सोडा, पाणी सोडा तिथं. हरोम हिरण्य गर्भ गर्भशयम बीज अभावशे अनंत फलार्थमं प्राप्त दक्षिणं समर्पयामी. हम्म. आता हात जोडा. तुम्ही त्या सात गुरूंच्यासाठी काय केलं? पहिल्यांदा तुम्ही अक्षता सोडल्या, नंतर फुलानं पाणी सोडलं, नंतर त्यावरती तांबूल आपण विडा ठेवलेला आहे. ते तांबूल विडा म्हणजे त्याच्यात खारीक, बदाम, हळकुंड वगैरे ते तांबूल विडा म्हटला जातो. नंतर त्याच्यावरती आपण दक्षिणा ठेवली. हे प्रत्येक कृती केल्याबद्दल ते तुम्हाला पहिलं म्हणायचं आहे तुम्ही काय केलं, आणि नंतर मी तुम्हाला ते आशीर्वाद म्हणून डोक्यावरती अक्षर टाकणार आहे. ते शब्द म्हणायचे नाहीत. पहिले शब्द तुम्ही म्हणायचे आहेत, दुसरे शब्द म्हणायचे नाहीत. हात जोडा, म्हणा गंध पांतू मांगल्ये चास्तू.
गंध पानतो
परत म्हणा पुष्पाणी पांतू, पुष्पाणी पांतू स्वश्रियमस्तू.
पुष्पान पानतो पुष्पानु पानतो
परत म्हणा अक्षदा पांतू
अशकता पानतो
आयुष्यमस्तू. परत म्हणा तांबलणे पांतू
तांबूलन पानतो
आरोग्यमस्तू. नंतर म्हणा दक्षिणा पांतू ऐश्वर्यमस्तू.
दक्षिणा पानतो
हर ओम दीर्घमायु शांती पुष्टी तुष्टी वित्तंच भोपुत्र भोचास्तु अखंड लक्ष्मी पुत्र पुत्रादि शुभम भवतु शुभम भवतु शुभम भवतु. तीन म्हणायचं तथास्तु तथास्तु तथास्तु.
तथास्तु तथास्तु तथास्तु.
आता आपले हात कमळाप्रमाणे करायचे, दोन्ही हाताचे कोपऱ्याला कोपरे, मनगटाला मनगट, करंगळीला करंगळी आणि अंगठ्याला अंगठे असं. हम्म. आणि अंगठे दोन्ही आहे ते दोन्ही भुयाच्या मध्ये लावायचे असे. तुमच्या हातामध्ये जे कलश दिले जाणार आहेत मी, ते कलशातलं पाणी पहिलं काढलं जाईल, ते घराच्या बाहेर टाकलं जाईल. दुसरं पाणी काढलं जाईल, ते तुमच्या घरामध्ये तुमच्या डोक्यावरती सिंचन केले जातील. तुम्ही दोघं जण उभा राहा यांच्या पाठीमागे, तुम्ही इथं उभा राहा वडिलांच्या पाठीमागं, तुम्ही सासूबाईंच्या पाठीमागं उभा राहा. बायका नारळ पाणी घेऊन तुमच्या हातात द्या पहिले.
हे वडिलांच्या हातात
देऊ का असं?
द्या हातात धरा, हातात खाली तो नारळाला हे दोन बोटं नारळाला लावा. मग प्लेट आणायला सांगितलं, तिने आणलं नाही.
कसले असले आणू का अजून?
आणि मग जाड प्लेट म्हणजे आता हे पाणी काढताना हे होते, डबल घ्यायला होतं.
बस.
त्यात पाणी काढा असं. तुम्ही हे काढायला नाही, कपडे काढायला नाही, लावा पदरा थोडंसं तुम्ही हात धरा, हे वरचा वरचा नारळ एका हाताने धरा.
मग मी पुढे धरू का?
मी धरू का?
हां, तुम्ही काय करा, त्या हातानं नारळ धरा डाव्या हातानं, आणि उजव्या हाताने पुढे घ्या, म्हणजे की पाणी अशी खाली कलंडते.
हां,
हां, आता वाकवा खाली तुम्ही,
नाही नाही, बाबा पा बाबा पाणी खाली.
इथं नारळ धरू असं.
वाकवा खाली, वाकवा खाली ते तांब्या जरा थोडंसं पाणी त्यात पडून, बस बस.
बस बस.